दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. अब्दुललाट प्रतिनिधी. येथील सामाजिक व राजकीय कार्यकर्ते, बहुजन समाज पार्टी शिरोळ विधानसभा अध्यक्ष दादासाहेब तुकाराम मोहिते व आयुष्यमती कल्पना दादासाहेब मोहिते यांचे सुपुत्र दारक आयुष्यमान प्रमोद यांचा विवाह आयुष्यमती वनिता व आयुष्यमान अनिल शामराव कोठावळे, राहणार मजले यांची कन्या दारिका आयुष्यमती तेजस्विनी हिचेशी रविवार दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री गणेश मंगल कार्यालय, अब्दुललाट येथे बौद्धाचार्य संदीप संभाजी मोहिते यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी बहुजन समाज पार्टी जिल्हा कमिटी प्रभारी संदीप शिंदे, अमर शिंदे, जिल्हा अध्यक्ष रवींद्र कांबळे, महेश कांबळे, तालुका प्रभारी चंद्रकांत कांबळे, दिलीप कांबळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे राज्य सचिव प्राचार्य देवेंद्र कांबळे, जीप सदस्य विजय भोजे, सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, निलेश नावरे, संदीप बोदगे, माजी उपसरपंच मिलिंद कुरणे, भगवान मिसाळसर, सतीश कांबळे, कामगार संघटनेचे नेते आप्पासाहेब पाटील, दिलीप कांबळे यांच्यासह विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत वंदना आबासाहेब मोहिते, आबासाहेब तुकाराम मोहिते, स्मिता अनिकेत कुरणे, अनिकेत बाळू कुरणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रताप दादासाहेब मोहिते, आर्यन राजेश वीर, विश्वजित बाबासाहेब कांबळे, स्वराज बाबासाहेब कुरणे, मोहिते, कांबळे, वीर, कोठावळे परिवाराने परिश्रम घेतले. त्यानंतर भोजनाची खास व्यवस्था करण्यात आली होती. यासह चांगली बातमीसाठी दलित मित्र न्यूजला सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा. विवाह, जावळ, वाढदिवस, पुण्यानुमोदन कार्यक्रमासाठी संपर्क साधा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.